नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, आज मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी पत्रकार परिषद आणि बैठक आयोजित केली होती. या बैठकीत काही गोंधळ झाल्याचं वृत्त साम मराठी यांनी आत्ताच दिलंय. बघूयात साम मराठी यांच्या सौजन्याने हा व्हिडिओ.
आपल्याला ते मुंबईला जाऊ, त्यांचं सरकारही पाडू, पण एकोणतीस सप्टेंबरला उपोषण होणार आहे. राज्यातला सगळा मराठा समाज इथं वाटल्यास इथं बसा, पर्याय नाही. या देवेंद्र फडणवीसला घेरण्याशिवाय पर्याय नाही, याला पर्याय नाही. म्हणून उपोषण होणार आहे. मी सांगितलं तुम्हाला, मरू द्या, मराठा सुखी करायचं, आर पारचं उपोषण होणार आहे एकोणतीस सप्टेंबरला. एकच यांनी अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत, एकोणतीस सप्टेंबर पर्यंत यांनी दिलं तर ठीक, नाही तर होणार. यांना रस्त्यावरची लढाई पाहिजे आणि रस्त्यावरच्या लढाईला हे भेट नसते, हे फक्त शांततेच्या आंदोलनाला भेट. करून बसेल त्या देवेंद्र फडणवीसला म्हणा, तुला आमच्या विरोधात ज्याला ज्याला बसवायचं त्याला बसव, तुला आमच्या विरोधात कोणत्या जाती घालायच्या त्या घालव, आमच्या पुढं आंदोलन आणून बसव. तरी बी एकोणतीस सप्टेंबरला होणार आहे म्हणा. एकोणतीस सप्टेंबरला उपोषण केल्याशिवाय तो ठोकायला येत नाही. त्याला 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 मराठी त्याला मराठी काय असते कळत नाही. कारण आत्महत्या जर थांबवायच्या असल्या तर आरक्षण देणं गरजेचं आहे. एक एक आत्महत्या आपला बांधव करायला लागला, लक्षात घ्या, एक एक बांधव आपला आत्महत्या करायला लागलाय आरक्षणासाठी. या आत्महत्या केव्हा थांबणार आहे? आरक्षण मिळाल्यावर. मग हे जर असंच या देवेंद्र फडणवीस लांबी ठेवलं तर आपल्या आत्महत्या पोरांच्या वाढत जाणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस मराठ्याचे पोरं मारायला निघालाय. मारणारा सगळ्यात मोठा खुनी कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहे. तो आरक्षण लांबीत चाललाय, मराठीच्या पोर आत्महत्या वाढत चालल्या. त्यामुळे एकोणतीस सप्टेंबरला या आंदोलनाचा आणि आरक्षणाचा तुकडा पाडायचा, आरक्षणाचा तुकडा पाडायचा, आरपारचं उपोषण करायचं, पण आत्महत्या नाही झाल्या पाहिजे. मी सांगतो, मी मुद्दाम मी मुद्दाम उपोषण करत नाही. पोरं आत्महत्या वाढायला लागल्या, पोरं आरक्षण मिळालं नाही म्हणून पोरं आत्महत्या करायला लागल्या. त्याच्यामुळं हे आरपारचं होऊ द्या. एकोणतीस सप्टेंबरला या आरक्षणाचा कुत्रा पाहिजे मरू द्या, एक मेलं तरी चालतं, मरू द्या. रोज आत्महत्या रोखत्या आरक्षण मिळाल्यामुळे, आरक्षण मिळाल्यामुळं आत्महत्या रोखत्या, आमचे भाऊ वाचतील, आमचे बांधव वाचतील. एक गेलं तरी चालतंय. पुरा महाराष्ट्र एक मेलं मरू तरी तरी जास्त पर्याय नाही. तुम्ही फक्त भावना भावना समजून घ्यायला
दादा ऐका, दादा दादा ऐका, मराठ्याची शपथ आहे, सगळ्या मराठ्याची शपथ आहे तुम्हाला.
आरक्षण मिळालं म्हणून लोक आत्महत्या व्हायला लागले.
नाही दादा, तुम्हाला मराठ्याची शपथ आहे दादा. नाही, मराठ्याची शपथ आहे दादा.
पोरांना वाटतंय आरक्षण मिळालं नाही, पोरांना आत्महत्या.
दादा तुम्हाला पूर्ण मराठ्याची शपथ आहे दादा.
त्यामुळे एकोणतीस सप्टेंबर शेवटचा इशारा आहे.
दादा दादा पूर्ण मराठ्याची शपथ, तुम्हाला मराठ्याची शपथ आहे.
तुम्ही आणखीन एकदा शब्द दिला, एक तारखेचा.
नाही दादा, नाही नाही नाही, ऐका, नाही नाही, ऐका, आम्ही आम्ही हिंस
तुम्ही फक्त संतती पण ऐका. पोरांना असं वाटायला लागलं आता मराठ्याच्या आरक्षण आरक्षण नाही मिळणार आता, म्हणून मराठ्याचे पोर आत्महत्या वाढायला लागल्या.
दादा दादा नाही दादा दादा लय आत्महत्या झाल्या दादा.
आणि मग आत्महत्या जर होऊन द्यायच्या नसल्या तर एकच पर्याय, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे.
हो दादा, अण्णा अण्णासाहेब पाटलांना आत्महत्या केली दादा.
आरक्षण मिळवायसाठी आर पारचं उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही दादा, कोणी नाही करायचं.
एक मेलं मरू द्या, पण लोकांना मराठ्याचे पोर वापस शिकायला पाहिजे.
नाही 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 दादा, नाही हो दादा, दादा नाही
तिथून पुढे मी अपमान पचवून घेत नाही मराठ्याचा.
नाही
देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा मुद्दाम अपमान करायला.
नाही दादा, मुंबई
आत्महत्या व्हायला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस.
दादा
त्याचं होऊ द्या, काय होत बघू आता.
दादा हो दादा, दादा नाही हो दादा,
एकोणतीस सप्टेंबरला सगळा महाराष्ट्र इथं बसतो. काय करायचं करू? कारण मी एकोणतीस सप्टेंबरला मराठ्याला शब्द दिला होता, तुम्हाला आरक्षण आणून दाखवेल. एक नव्वद टक्के मी तुम्हाला आरक्षण आणून दाखवलं, एक दहा एक टक्के राहिलं. दहा एक टक्के मराठ्याला राहिलेलं आरक्षण मिळालं, बस मी माझ्या शब्दातून मुक्त झालो, माझा समाज मोठा झाला. त्यामुळे ही आरपारच एकदा होऊ द्या, आता सगळा महाराष्ट्र इथं बसू आपण. होऊ द्या.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. साम मराठी यांच्या सौजन्याने आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीत गोंधळ अशा आशयाचा हा व्हिडिओ नुकताच प्रकाशित झालेला आहे. तर मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या हितचिंतकांच्या समवेत एक बैठक घेत होते. आज आज एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट रोजी आपण उमेदवार जाहीर करायचे किंवा नाही या संबंधित निर्णय मनोज जरांगे पाटील घेणार होते. परंतु काही दिवसांपूर्वी त्यांनी आपण उमेदवार द्यायचे किंवा नाही हे एकोणतीस ऑगस्ट रोजी जाहीर करणार नसल्याचं सांगितलं. हे सांगत असताना त्यांनी कारण दिलं की आपण उमेदवार दिले तर महायुती किंवा महाविकास आघाडी यांना पुरेसा वेळ या संपूर्ण प्रकरणात मिळेल आणि आपण दिलेल्या उमेदवारांच्या विरोधात ते खूप मोठी तयारी करू शकतात आणि त्यांना तयारीचा वेळच आपण देऊ नये यासाठी आपण आपले उमेदवार हे उशिराने जाहीर करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. त्या दरम्यान विविध इच्छुक उमेदवारांचे अर्ज देखील मागवण्यात आले. विविध इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी बोलव ते आपले अर्ज घेऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट देखील त्या इच्छुक उमेदवारांनी घेतली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मग नंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपण एकोणतीस ऑगस्ट रोजी उमेदवार देणार नाही असं सांगितलं. तर आज एकोणतीस ऑगस्ट आहे आणि आजच्या रोजी उमेदवार जरी देणार नसलो तरी आज आपल्या आंदोलनाला पूर्ण वर्ष एक वर्ष पूर्ण होत आहे असं देखील या पार्श्वभूमीवर हे औचित्य साधून आज एक छोटेखानी बैठक अंतरवाली सराटी ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतात त्या ठिकाणी बैठक ही आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला हितचिंतक, समर्थक तसेच पंचक्रोशीतील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हे सर्व नागरिक उपस्थित असताना मनोज जरांगे पाटील यांनी या बैठकीला सुरुवात केली. बराच वेळ हे मनोज जरांगे पाटील या बैठकीमध्ये संबोधन करत होते, नागरिकांशी संवाद साधत होते. आपण उमेदवार जाहीर करणार नाही हे त्यांनी आधीच जाहीर केलेलं होतं, परंतु त्यांनी आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण पुन्हा एकदा उपोषण करणार असं ज्या वेळेस शब्द काढला त्यावेळेस त्यांचे हितचिंतक, त्यांचे अवतीभोवती असलेले समाज बांधव यांनी एकच गोंधळ सुरू केला. तो गोंधळ होता की मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये यासाठी. मनोज दादा आता तुम्ही उपोषण करायचं नाही अशा घोषणा देखील जोरजोरात या ठिकाणी समाज बांधव हे देत होते.
तर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण करणार असल्याचं आज जाहीर केलं. आता या उपोषणाला आपण ठाम असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं. परंतु समाज बांधव जे मनोज जरांगे पाटील यांचे हितचिंतक आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये यासाठी जोर जोरात तगादा त्यांच्या समोर लावला. आपण आता उपोषण करायचं नाही, दादा तुम्ही आता उपोषण करू नका, अशा पद्धतीच्या घोषणाच जणू या मंडपामध्ये देण्यात येत होत्या. तर मनोज जरांगे पाटील हे आपल्या उपोषणावरती ठाम आहेत आणि ते आता उपोषण करणारच या गोष्टीचा दुजेरा देखील देतात. परंतु समाज बांधवांकडनं तुम्ही उपोषण करू नये, तुम्ही पुन्हा एकदा उपोषणाला बसू नये अशी वारंवार विनंती करण्यात येत होती आणि सर्वजण एकाच वेळेस बोलत होते, त्यामुळे अशा पद्धतीचा गोंधळ हा या ठिकाणी निर्माण झाला होता. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची आजची ही बैठक होती. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आपण उपोषण करणार असल्याचं त्यांनी यावेळेस आता जाहीर केलेलं आहे आणि यामुळे निश्चितच आता सरकारची डोकेदुखी ही पुन्हा एकदा वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांची घोषणा ही झालेली नाही आहे आणि विधानसभा निवडणुका ह्या केव्हा होणार यावरती आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका या पुढील तीन महिन्यानंतर निश्चितपणाने होतील असं काही भाजपच्या नेत्यांकडनं अप्रत्यक्षपणे सांगितलं जात आहे. प्रत्यक्षपणे किंवा ठाम किंवा जाहीर अशा घोषणा आणखी झालेल्या नाही आहेत, परंतु पुढील तीन महिन्यानंतर या निवडणुकांना सुरुवात होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते आणि त्या पार्श्वभूमीवर आपण उमेदवार देणार की नाही या गोष्टीचा निर्णय आज एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे घेणार होते, परंतु निवडणुका पुढे ढकलल्या आहेत आणि महाराष्ट्रातील महायुतीला आणि महाविकास आघाडीला पुरेसा वेळ देखील मिळणार आहे. त्यामुळे आपण आपले पत्ते, आपण आपले उमेदवार आत्ताच उघडे करणार नसल्याचं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं आणि उपोषण करणार असल्याची घोषणा केल्यामुळे हा काही काळ गोंधळ, सगळ्यांचा एकच आवाज या ठिकाणी जाणवला होता.